छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त श्रीगोंदा शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं या निमित्तानं उपस्थित असणारे खासदार निलेश लंके यांनी छत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलंय तसेच पत्रकारांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरं देखील त्यांनी यावेळी दिली आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्रीगोंदा शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे जोधपूर मारुती चौक इथे अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी उपस्थिती दर्शवत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला या प्रसंगी कार्यक्रमामधील महिलांची बाईक रॅली काढण्यात आली होती यावेळी त्यांनी तमाम शिवप्रेमींना शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या जलजीवन मिशन विधानसभा निवडणुकीमधील अपयश अशा प्रश्नांना त्यांनी उत्तरं देखील दिली आहेत आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या शिवजयंती महोत्सवाची ही आज या ठिकाणी श्रीगोंदामध्ये सुरुवात म्हणजे श्रीगोंदा शहराची शिवजयंती म्हटलं तरी आमची शिवश्री शिवजन्म उत्सव सोहळ्याचे अध्यक्ष आमचे बालोदादा मखरे आमचे संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष अरविंद दादा आणि सर्वच मंडळी अतिशय श्यामभाऊ वगैरे सर्व मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने या शिवजयंतीचा उत्सव साजरा करत असतात विशेष म्हणजे आजच्या या महिलांचा जास्त सहभाग या रॅलीमध्ये पाहायला मिळत आहे आणि ही छत्रपती शिवरायांची रॅली निघण्यानंतर प्रत्येक राष्ट्रपुरुषाच्या ठिकाणी जाऊन त्या राष्ट्रपुरुषाला हार घालण्याचं काम केलं जाणार आहे महात्मा फुले असो डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकर असो अनेक जे श्रीगोंदा शिहारामध्ये राष्ट्रपुरुषांचे पुतळे त्यांचं त्यांनासुद्धा अभिवादन केलं जाणार आहे आणि निश्चित खऱ्या अर्थाने या सोहळ्यातील सर्व माझ्या शिवप्रेमींना छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोचवण्याचं काम करणारे आमच्या सर्व मावळ्यांना धन्यवाद देतो आणि या शिवजयंतीच्या सर्वांना सदिच्छा शुभेच्छा देतो आपलं तालुक्यात लक्ष कमी झालं आहे असं काही कार्यकर्त्यांचा देखील आरोप आहे आणि लोकांना सजंतीस होत असं वाटतं काय सांगा नाही असं एखाद्या लोकसभेचा खासदार झाल्यानंतर त्याला आठ तालुके असतात तसं एखाद्याला आरोप करणाऱ्या माणसाला मी रोज जरी श्रीगोंदा शहरात आलो तरी ते म्हणणार काय खासदाराला काही काम का, का नाही रोज श्रीगोंदा शहरात आहे असा काही प्रकार नाही ज्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी असतात त्या महत्त्वाच्या घडामोडीमध्ये मी श्रीगोंदा शहरामध्ये असतो आज छत्रपती शिवरायांची जय जयंती साजरा करत असताना सुद्धा आडळगावमध्ये त्या ठिकाणी आमचे काही युवक सहकारी आमचे सरपंच उपोषणाला बसला होता रस्त्याच्या बाबत त्या रस्त्याच्या संदर्भात मी त्याची भेट घेतली आज पाणी सोडण्याच्या बाबत मी कधी काही अधिकाऱ्यांशी चर्चा करून आज पाणी सोडायला लावलं काही सांतून भेटी होत्या असं काय नसतं मधल्या काळात मी आढावा बैठक पण घेतली असं जलजीवनचा विषय जलजीवनच्या बाबतीत मी मधल्या काळात अधिवेशनाच्या काळात जलशक्ती मिनिस्टर सी आर पाटलांना भेटलो आणि केंद्रस्तरीय चौकशी समितीसुद्धा लावलेली आहे आणि त्या चौकशीच्या माध्यमातून लवकरच ते चौकशी सुरू होणार आहे नाही आम्ही कमी पडलो का नाही महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता सांगते कोण कमी पडलं हा विजय कशाचा आहे तुम्ही पाहिला असून आपण अनेक विजय पाहिले आत्तापर्यंत तुम्हीसुद्धा तुमच्या या पत्रकारितात म्हणा किंवा तुम्ही ज्या दिवसापासून राजकारण पाहता एखादा विजय मिळाल्यानंतर तो जल्लोष असतो या महाराष्ट्रामध्ये ज्या सरकारची स्थापना झाली जे सरकार सत्तेत आलं तो जल्लोष वेगळा असतो तो आनंद वेगळा असतो पण यावेळेस ज्या पद्धतीने सरकारमध्ये सत्ता स्थापन झाली त्याचा तुम्ही जर पाहिली ती परिस्थिती तर पुढे महाराष्ट्रात गेलोच तुम्हाला दिसला नाही बरेच आमदार निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीने विजय मिळवू नका होणं अपेक्षित होतं झालं नाही आजपर्यंत तुम्ही पाहिला असेल काही ठराविक मंडळी ई व्ही एमबाबत शंका व्यक्त करीत होत्या पण आज सर्वसामान्य माणूससुद्धा म्हणतो सर्व जनतेला माहिती आहे निकाल कशा पद्धतीने लागलेला आहे सुहास कुलकर्णी सी चोवीस तास श्रीगोंदा उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही काहीही चालणार नाही आहे आपण हो हो भेटू आपण बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून <laughs> हो ग पण मला एक सांग उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस सांगायची गरजच काय पिढ्यान पिढ्यांची परंपरा आहे लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊके बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर बस्ता खरेदीच हक्काचं ठिकाण कोहिनूर एमजी रोड आणि सावेडी अहिल्यानगर